एका माणसाला त्याच्या आवडीचं खातं मिळालंय अशी टीका Uddhav Thackeray माणिकराव कोकाटेंवर केली आहे. तर कोकाटेंनी रमीला ऑलिम्पिक खेळाचा दर्जा द्यावा असा खोचक टोला देखील Uddhav Thackeray लगावलाय. आता त्यांनी रमी खेळणं बंद केलं पाहिजे एवढीच अपेक्षा असं विधान प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी माजी क्रीडा मंत्री कोकाटे यांना उद्देशून केलंय. रमीमुळे लाखो शेतकरी, शेतमजूर यांच्यावर आर्थिक संकट आलंय. यासाठी माणिकराव कोकाटेंनी पुढाकार घेऊन हा गेम बंद केला पाहिजे असं कडू यांनी म्हटलंय. राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी महसूल दिनालाच अधिकाऱ्यांना अजब सल्ला दिलाय. सरळ कामं सगळेच करतात, मात्र एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात, त्याची माणसं नोंद ठेवतात असं अजब विधान दत्ता भरणे यांनी केलंय. त्यांच्या विधानाचा विरोधकांनी चांगला समाचार घेतलाय. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी दत्तात्रय भरणे यांच्या वक्तव्याची पाठराखण केली आहे. वक्तव्याचा आपण चुकीचा अर्थ घेतो असं भुजबळ म्हणाले. लोकांची कामं केली की लोक आपली आठवण ठेवतात असं त्यांना म्हणायचं असेल असं भुजबळ म्हणाले. दत्तात्रय भरणे हाडामासाचे शेतकरी आहेत असं त्यांनी सांगितलं. 90% आमदार खासदार शेतकरी आहेत, मात्र त्यांचं हाड आणि मांस दोन्ही आमच्या कामासाठी येत नाही असं विधान बच्चू कडू यांनी केलंय. तसंच फडणवीस अर्थतज्ञ राजकारणाचे चाणक्य आहेत, मात्र ते शेतकऱ्यांचे सैनिक होऊ शकले नाही त्याचं दुःख असल्याचंही बच्चू कडू म्हणाले.
कृपया बक्षीस वितरण आहे.
पुण्याच्या उद्योगात दादागिरी पाहायला मिळते. विविध पक्षाचे लोक त्या पक्षाचं नाव घेऊन दादागिरी करतात असं विधान राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय. तसंच मी तर मोडून काढणारच आणि जो मदत करेल त्याचं मी स्वागत करणार असंही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. पुण्यात दादागिरी वाढत असल्याचं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी काय कारवाई केली असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारलाय. दादागिरी वाढत असेल तर ही कुणाची जबाबदारी आहे, दादागिरीला जबाबदार कोण असा सवालही त्यांनी विचारलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर टीका केली आहे. आमच्यावर आयोगातील निवडणुकीतील गडबडीचे ठोस पुरावे असल्याचं गांधी यांनी म्हटलंय.
Manifestation of our history, of our culture, of our tradition, of our religion.
तसंच जर Bhajap फक्त 10 ते 15 जागा हरली असती तर मोदी पंतप्रधान झाले नसते असंही राहुल गांधी म्हणाले.
This is not written in 1947.
Lok Sabha निवडणुकीनंतर मतांच्या चोरीचा आरोप राहुल गांधींनी का लावला नाही असा सवाल मंत्री नितेश राणे यांनी केलाय. एक एक राज्य हातातून निघून जात आहे. पुढील निवडणुकीमध्ये भाजप आणि एनडीएची सत्ता येणार आहे याची भीती असल्यामुळेच राहुल गांधी निवडणूक आयोगावर आरोप करत असल्याचं राणे म्हणाले. माणिकराव कोकाटेंनी अजित पवारांना खोके दिले असावे, त्यामुळे अजित पवारांनी त्यांचं मंत्रिपद काढलं नसावं अशी टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. तर क्रीडा खात्याला कलंक लावण्याचं काम रमी मंत्री करतायत असा टोलाही त्यांनी लगावलाय.
संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे आणि आमदार भुमरे यांची चौकशी करावी अशी मागणी अंबादास दानवे यांनी केली आहे. ड्रायव्हरला हिबानामा म्हणून मिळालेल्या जमिनीवरून ही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. प्रकरणामागे भुमरे असल्याचंही दानवे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात मराठी शिकली पाहिजे, ती अनिवार्य असली पाहिजे असं माझं पक्कं मत आहे, ती आपण अनिवार्य केलीच आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. पण महाराष्ट्रातील मराठी मुलांना मराठीसोबतच अजून एक भारतीय भाषा शिकायला मिळाली तर त्यात वावगं काय असा सवालही फडणवीसांनी केला आहे. जालन्यामध्ये महापालिकेकडून शिवसेना भाजप महापालिकेवरून शिवसेना भाजपमध्ये तणाव निर्माण झालाय. महापौर पदावरील दाव्यावरून शिवसेना भाजपात वाद निर्माण झालाय, तर कट्टर विरोधक खोतकर गोरंट्याल Mahayuti मध्ये एकत्र येऊनही त्यांच्यातील वाद कायम आहे. राजकारणातील टीका आता या नेत्यांच्या कुटुंबापर्यंत येऊन पोहोचली आहे. सोलापूरच्या माढा तालुक्यातील कुर्डुवाडी इथं मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठक पार पडली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण.
यात संघटन मजबूत करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलंय, अभिषेक पूजा केली आहे. त्र्यंबकेश्वराच्या दर्शनानंतर पंकजा मुंडे यांनी कुशावर्ताची देखील पाहणी केली आहे. कुशावर्तातील पाणी प्रदूषणाचा मुद्दा सध्या ऐरणीवर असून त्याच पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांनी ही पाहणी केली आहे. हिंदूंच्या सभांमध्ये इतर कोणत्याही धर्माचा द्वेष केला जात नाही. कोणी हिंदूंची बाजू घेत असेल तर कुणाला अलर्जी होण्याचं कारण नाही असं मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय. तसंच जिहादच्या विरोधात कोणी आवाज उचलत असेल तर त्याच्या विरोधात बोलण्याची कोणी हिंमत करू नये असंही राणे म्हणाले. दौंड तालुका शांत आहे, कधी कधी अशा घटना घडत असतात, आमचा तालुका शांत करण्याची सर्वांना जाणीव आहे असं विधान आमदार राहुल कुल यांनी केलंय. तसंच आरोपीच्या समाजातील लोकांनी देखील त्याच्या विरोधात भूमिका घेतली असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. भारताचं नाव जागतिक स्तरावर नेणाऱ्या दिव्या देशमुखचा आज महाराष्ट्र सरकारच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळेला शासनाच्या वतीनं 3 कोटी रुपये पुरस्कार म्हणून देण्यात आले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याबाबत माहिती दिली आहे. पुढच्या काळामध्ये भारताला दिव्याकडून अपेक्षा आहेत असंही फडणवीस म्हणाले.
सर्व खासदार व आमदार महोदय दिव्याच्या सन्मानासाठी येथे एकत्र जमलो आहोत. हा
महिला बुद्धिबळ विश्वविजेत्या दिव्या देशमुखचं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी तिच्या निवासस्थानी जात अभिनंदन केलंय. तसंच दिव्याचं कर्तृत्व दिव्य असल्याचं म्हणत त्यांनी तिचं कौतुक केलेलं आहे. यावेळेला इतर न्यायमूर्तींची देखील उपस्थिती होती.
भिवंडीमध्ये व्यापाऱ्यांकडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आभार व्यक्त करण्याचे बॅनर लावण्यात आले आहेत. मेट्रो प्रकल्पात अनेक मालमत्ता तोडण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी तुर्तास स्थगिती देत सदरचा मेट्रो प्रकल्प भूमिगत करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे व्यापाऱ्यांनी आभार मानले. पंढरपूर शहरातल्या मुख्य मार्गावर पोलिसांनी रूट मार्च काढलाय. आगामी सण उत्सवादरम्यान शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रॅपिड ॲक्शन फोर्स पोलिसांनी रूट मार्च काढला. 5 पोलीस अधिकारी, 48 अंमलदार आणि रॅपिड ॲक्शन फोर्समधील 33 जवान यामध्ये सहभागी झाले होते. यवतमाळच्या कळंबमधील दत्तापुरात श्यामादादा कोलाम यांची पुण्यतिथी आणि लाभार्थी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला मंत्री संजय राठोड आणि मंत्री अशोक उईके यांची उपस्थिती होती.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं भेटीचा योग आला, आपल्या सर्वांसोबत संवाद.
यावेळेला क्रांतीवीर श्यामादादा कोलाम यांच्या नावाने उद्योगांसाठी विशेष पॅकेज जाहीर करणार असल्याची घोषणा मंत्री अशोक उईके यांनी केली आहे.
परंतु आपण बोलल्याप्रमाणे यावेळेस आदिवासी विभागानं शेळ्या मेंढ्या देण्याचा विषय बंद केलेला आहे. 100% धरती आबाची त्या गावातलं.
कोल्हापुरातल्या वर्षानगरमधील भर नागरी वस्तीमध्ये प्रस्तावित असणाऱ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाला नागरिकांनी तीव्र विरोध केलाय. प्रकल्पाचं काम सुरू करण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी चांगलं सुनावलंय. यावेळेला अधिकारी आणि नागरिकांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. नांदेडमधील रस्त्याचं डांबर हाताने उखडून काढतानाचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. याबाबत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रस्त्यांची बोगस कामं करणाऱ्या कंत्राटदारांना रस्ता पूर्ववत करून देण्याचे आदेश देणार असून या कामांबाबत अहवाल मागितला असल्याचंही शिवेंद्रराजे भोसले यांनी म्हटलंय.
भुगाव फाटा ते डोंगरगाव हातानं उकरत आहे आणि या गुत्तेदाराचं नाव शिवराज पाटील.
पनवेलच्या कामोठे सेक्टर 6 मधील पालिकेच्या उद्यानामध्ये मोबाईल टॉवर उभारण्यात येतोय. या टॉवर उभारण्याला स्थानिक रहिवाशांनी विरोध केलाय. मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या रेडिएशनमुळे उद्यानामध्ये येणाऱ्या लहान मुलं, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे उद्याना शेजारी असलेल्या सोसायटीमधील नागरिकांनी विरोध केलाय. पुण्यातील बारामतीमध्ये रील बनवण्यासाठी फुटपाथवरून वेगात दुचाकी चालवल्याप्रकरणी एका तरुणावर बारामती वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये सदर दुचाकी जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर तरुणालाही पोलिसांनी अटक केली आहे. संभाजीनगरमध्ये पृथ्वीराज चव्हाणांविरोधात युवा सेनेनं आंदोलन केलंय. पृथ्वीराज चव्हाणांनी सनातन दहशतवाद असा शब्द वापरल्यानं युवा सेनेनं आंदोलन केलंय. यावेळेला चव्हाणांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातन धर्माबाबत केलेल्या विधानानंतर राज्यभर अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. अकोल्यातही शिवसेनेच्या वतीनं जोरदार आंदोलनं करण्यात आली आहेत. कार्यकर्त्यांनी शहरातील मुख्य चौकात एकत्र येत चव्हाणांविरोधात घोषणाबाजी केली.
जालन्यात पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवा सेनेने जोरडे मारो आंदोलन केलंय. पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद नाही तर सनातनी दहशतवाद म्हणा असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा जालन्यामध्ये युवा सेनेनं निषेध नोंदवलाय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नोकरीत समावेश करावा या मागणीसाठी सांगलीमध्ये बेमुदत उपोषण करण्यात आलंय. नोकरीमध्ये कायम करेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार अशी भूमिका तुकाराम बाबा महाराजांनी घेतली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये छावातर्फे आंदोलन करण्यात आलं. यावेळेला आमदार, खासदार, मंत्री यांच्या फोटोवर पत्ते खेळत सरकारचा निषेध करण्यात आला. माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा न घेतल्यानं छावा संघटनेनं आंदोलन केलंय. मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावर खंडाळा घाटात पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या एका खासगी बसला अचानक आग लागली. प्रवाशांच्या प्रसंगावधानामुळे अनेकांचे प्राण वाचले, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे.